A B K news twenty four, आवाज जनतेचा.
मंडळाच्या आठ नोव्हेंबर दोन हजार चोवीसच्या परिपत्रकानुसार बांधकाम कामगारांची नोंदणी, नूतनीकरण आणि लाभाच्या अर्जाबाबत केवळ तालुका सुविधा केंद्राकडून कामकाज सुरू ठेवण्याचा बांधकाम कामगार विरोधी निर्णय त्वरित रद्द करण्याबाबत आणि पूर्ववत बांधकाम कामगारांची वेबसाईट पोर्ट्स बांधकाम कामगारांसाठी खुले ठेवण्याबाबत आणि बांधकाम कामगारांची इतर मागण्यांची पूर्तता करण्याबाबत जिल्हाधिकारी कार्यालय वाशिम यांना निवेदन देण्यात आले. माननीय उच्च न्यायालयाच्या आदेशानंतर मंडळाचे दिनांक आठ नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी परिपत्रक काढून बांधकाम कामगारांची नोंदणी, नूतनीकरण आणि लाभाच्या अर्जाबाबत तालुका सुविधा केंद्रातून कामकाज सुरू ठेवण्याचे संबंधित कंपनीतील आदेश दिलेले आहेत. प्रत्यक्षात तालुका सुविधा केंद्र सुरू झालेलं नाही. वेबसाईट अद्यापही बंद ठेवण्यात आली आहे, त्यामुळे कामकाज ठप्प पडलंय. कामकाज सुरू नसताना मंडळाचा कोट्यावधीचा निधी कंपन्यांवरती खर्च केला जातो. अनेक कामगार केंद्र गावाच्या बाहेर दूर ठेवण्यात आली आहेत. कामगारांची गैरसोय होईल अशाच प्रकारचा हा फंडा आहे. जिल्ह्यात लाभार्थी फॉर्म पडताळणीसाठी दोन दोन वर्ष ठेवण्यात आली आहेत. अशात नवीन फॉर्म स्वीकारले जाऊ शकत नाही आणि कामगारांना लाभ दिला जाऊ शकत नाही. मंडळांमध्ये भ्रष्टाचार, अनियमित भावना, कोंडी निर्माण झाल्याच्या अनेक तक्रारी आहेत. त्याबाबत दक्षता कोणी घेत नाही. ऑनलाईन प्रणालीमध्ये अनेक घोटाळे झालेले आहेत. लाभ घेताना सुव्यवस्थित तपासणी करण्यात आली नाही. घोटाळे बाजारांना संधी देण्यात आली आहे. बांधकाम कामगारांना लाभ देण्यासाठी तालुका सुविधा केंद्राच्या माध्यमातून गती देणं आहे, मात्र प्रत्यक्षात तसं घडताना दिसत नाही. साडेतीनशे तालुका सुविधा केंद्र लाखो बांधकाम कामगारांना सेवा पुरवू शकत नाही. त्यामुळे प्रलंबित कामाचा बोजा कमी होण्याऐवजी आणखीन वाढणार आहे. लाखो कामगारांचे सर्व फॉर्म रद्द करून कामकाज पेंडिंग नसल्याचं दाखवण्यात येत आहे. प्रत्यक्षात अर्ज रद्द केल्यामुळे प्रलंबित अर्जाची संख्या ही लाखोंच्या वर वाढणार आहे. अर्ज रद्द केले म्हणजे प्रलंबित अर्ज संपले असा त्याचा अर्थ होत नाही. त्यामुळे पूर्ववत अर्ज स्वीकारून तपासणीचं काम तालुका केंद्रांना देण्यात हरकत नाही. या मागण्यांच्या पूर्तीसाठी दिनांक दोन डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी आपल्या कार्यालयावर हे निवेदन आपणास सादर करत आहोत. बांधकाम कामगारांची नोंदणी, नूतनीकरण, लाभाचे आणि त्रुटीची पूर्तता करण्याचे अर्ज पूर्वीप्रमाणे कामगारांना भरण्यासाठी खुले ठेवण्यात आलेत. तालुका कामगार सुविधा केंद्रात वरून पडताळणी करून क्रमशः मंजूर करण्यात यावे. त्यामध्ये शिस्त आणि टोकन पद्धती ठेवण्यात यावी. महाराष्ट्र इमारत आणि इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाच्या वतीनं बांधकाम कामगारांना सन्मानधन म्हणून वर्षातून किमान एकदा दहा हजार रुपये सन्मानधन देण्यात यावे. महाराष्ट्र इमारत आणि इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळावर कामगार संघटनेचे प्रतिनिधी म्हणून निवड करण्यात यावी इत्यादी मागण्यांचं निवेदन माननीय जिल्हाधिकारी कार्यालय वाशिम यांना देण्यात आलंय. एबीके न्यूज विशेष प्रतिनिधी गणेश पाटील, लहाने.
आपल्या परिसरातील बातम्या आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या A B K news twenty four चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.